तर सध्या शारदीय नवरात्र सुरू आहे आणि सर्वांनीच आपली आपल्या घरी घटस्थापना केलेली असेल, अखंड नंदादीप लावला असेल. जसे घटस्थापनेला विशेष महत्त्व आहे, तसेच या नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपण देवीची किती मनोभावे सेवा पूजा अर्चना करतो त्यालाही तेवढेच महत्त्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात नऊ रूपांची पूजा केली जाते. या दिवसांमध्ये कोणत्या माळेला काय करावे हा प्रश्न अनेक जणांना पडतो. ज्या नवीन लग्न झालेल्या मुली आहेत त्यांना देखील माहिती नसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काही प्रश्नांची उत्तरे आपण आज पाहणार आहोत. त्यामध्ये देवीला कडाकणी कोणत्या माळेला बांधावी, तसेच नवरात्रीत देवीची ओटी कोणत्या माळेला भरावी, कन्यापूजन कोणत्या दिवशी करावे, पुरणपोळीचा नैवेद्य कधी दाखवावा, ही बरीच माहिती आज मी सांगणार आहे. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. देवीची स्थापना अश्विन शुद्ध प्रतिपदेला होत असते. देवीची स्थापना प्रतिपदेला केल्यानंतर नऊ दिवस नवरात्री साजरी होते आणि दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा आपण साजरा करतो. नवरात्रीमध्ये रोजच्या ज्या काही सेवा असतात आपण अगदी मनापासून करत असतो. त्यामध्ये दोन वेळेस देवीची आरती करणे, घटाला रोज माळ चढवणे आणि रोजचा नैवेद्य दाखवणे, काळजीपूर्वक पाणी ओतणे. बरोबर काही जण दुर्गा सप्तमीचा पाठ असेल, कुंकुमार्चन असेल, दररोज दिव्याची काळजी घेणे, अशा प्रकारे आपण काळजी घेत असतो. तर आपला पहिला प्रश्न असा आहे, कडाकणी कोणत्या माळेला बांधावी, शिवाय कडाकणीचा नैवेद्य दाखवला जातो का? कडाकणीची माळ बांधली जाते आणि ती सप्तमी, अष्टमी आणि नवमी ह्या तिन्ही दिवसापैकी एक दिवस तुम्ही कधीही बांधू शकता. तो सातव्या माळेलाच बांधावी. जर काही कारणास्तव अडचण असेल तर तुम्ही आठव्या किंवा नवव्या दिवशी बांधली तरी चालते. तर तुम्ही म्हणाल घटाला किती कडाकण्या बांधाव्यात, तर तुम्ही सात, नऊ किंवा अकरा अशा प्रकारे तुम्ही घटाला त्याची माळ करू शकता. तर अशा प्रकारे देवीचा शृंगाराची माळसुद्धा त्या घटाला घातली जाते. जर तुम्ही घटाला नवव्या दिवशी कडाकण्याची माळ घालत असाल तर घट उठवायच्या आधी माळ घालावी. तर पुढचा प्रश्न, देवीची ओटी कोणत्या माळेला भरावी? तर देवीची ओटी अष्टमीला किंवा नवमीला भरू शकता. आपल्या इच्छेनुसार आपण देवीसमोर ओटी भरावी. तसा तर खरा मान खणा नारळाचा आहे, पीस आणि नारळानी ओटी भरली तरी चालते.
म्हणतात की या नऊ दिवसात कुलदेवीला जावे लागते, पण सर्वांनाच जायला भेटत नाही. त्यामुळे तिला स्मरण करून तुम्ही अष्टमीला, नवमीला तुमच्या देव्हाऱ्यावरती कुलदेवतासमोर म्हणजेच कुलदेवीसमोर तिचं नाव घेऊन मनोभावे तुम्ही ओटी भरावी. नक्कीच आपली प्रार्थना तिथपर्यंत पोचते. जर आपल्या आसपास देवीचं मंदिर असेल तर तुम्ही तिथेही जाऊ शकाल. शेवटी देवाला भक्ती महत्त्वाची. जर तुम्ही देव्हाऱ्यावर ओटी भरली तर ती ओटी गरजू व्यक्तीला दान करू शकता. पुढचा प्रश्न असा आहे, कन्यापूजन कोणत्या माळेला करावे? नवरात्रीमध्ये अनेक जण कन्यापूजन करतात. ज्या कन्यांना साक्षात आपण देवीचं रूप म्हणतो म्हणून त्यांना काहीतरी प्रसाद आपण देत असतो. मग त्यामध्ये कोणी भोजन देतं, गोड प्रसाद देतं, कोण काही पण आपल्या इच्छेने काही देतात. काही जण तर खीर देतात. तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार करू शकता. कोणतीही गोष्ट असो, फक्त घटस्थापना आपण मनोभावे करावे, याचे फळ आपल्याला नक्कीच मिळते. ज्यांना कन्यापूजन करवायचे आहे त्यांनी अष्टमी नवमीला करणे. जर काही कारणास्तव नाही जमले तर कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही पाच किंवा नऊ मुलींना जेवू घालू शकता. पुढचा प्रश्न असा आहे, पुरणपोळी किंवा आंबाड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवला तर चालतो का? घट उठवायच्या आधी पहिल्यांदा नागिनीच्या पानाची माळ घालणे तिला, नंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणे, त्यानंतर तळी भंडारा करणे, पाच मुलांना बोलून तळी भंडार करणे, मग घट हलवणे, त्यानंतर त्याला घटाला नारळ फोडणे, त्याचबरोबर पुरणपोळीवर त्या निवदाबरोबर आंबाड्याची भाजीसुद्धा ठेवावी, कारण आंबा म्हटलं तर आंबाड्याच्या भाजीचा तिला मान आहे. जर आंबाड्याची भाजी नाहीच मिळाली तर तुम्ही मेथीची भाजीसुद्धा ठेवू शकता. ज्यांच्या घरात परडी आहे त्यांनी पाच परडी भरावे आणि पाच सुवासिनींना भोजन द्यावे. काही कारणास्तव घरात जर अडचण आली असेल तर ह्या गोष्टी तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा करू शकता. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.